तुम्ही आज आजच्या बैठकीला होता.
अजितदादांनी आज
खाली घे माईक, अमोल खाली घे.
संपूर्ण पुणे विभागाची संपूर्ण अंतर्गत जेवढे जिल्हे आहेत त्यांची बैठक बोलवली होती. अनेक सातारा जिल्ह्याच्या वतीने अनेक विषयाच्या वर चर्चा झाली. प्रतापगडचा विषय असेल, शाळांचा विषय असेल, बऱ्याचशा म्हणजे आणि सकारात्मक अशी ही बैठक झाली. प्रत्येक जिल्ह्याला मला वाटते एक तास त्यांनी दिला आणि त्या एक तासाच्या मध्ये विविध संपूर्ण जेवढे काय खाते त्या खात्याअंतर्गत जे कामं झाली त्याच्यावर आढावा घेतला त्यांनी आणि आमच्याकडनं काय मागण्या आहेत त्यांनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्यांनी त्यांना दिल्या. मला खात्री आहे की जास्तीत जास्त निधी आम्हाला मिळेल, म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांना पण मिळायला पाहिजे, पण खास करून सातारा जिल्ह्याची एकंदरीत जर बैठक बघितली, जिओग्राफिकल जर टोपोग्राफी जर पाहिली तर संपूर्ण डोंगरी असा हा परिसर आहे. मग फॉरेस्टचा मोठ्या प्रमाणावरती इश्यू असतो. बऱ्याच ठिकाणी जो दुर्गम भाग आहे तिथं लोकांना जाता येत नाही आणि अशा बऱ्याच विषयावर चर्चा झाली आणि त्यांनी संपूर्ण ऐकून घेतलं आणि आम्हाला जास्तीत जास्त निधी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. मला पण देणार, मला खात्री आहे.
राजे, दुष्काळ पट्टा जो तुमच्या भागात आहे, पूर्व भाग जो आहे त्याच्या बाबतीत काय चर्चा झाली? विशेषतः पाण्याचा प्रश्न पण तिथे सगळ्यात मोठा आहे आणि विशेषतः कोयना धरण पण तुमच्या भागात आहे, त्याचंही पाणी बाहेर खालच्या जिल्ह्यांना पण जातं, राज्यांना पण जातं, त्याच्या बाबतीत काही चर्चा झालेली आहे का?
नाही, एक लक्षात घ्या, आणि एवढे म्हणजे आता एक तासाभरात तरी काय एवढी सगळ्या विषयावरती चर्चा तर होऊ शकत नाही, पण एक निश्चित आहे की सातारा जिल्हा जवळपास 12 धरणं आहेत मोठी. किंबहुना आपण जर विचार केला तर अनेक वर्षापासून ज्यांच्या, म्हणजे मी राजकारण म्हणून बोलत नाही, राजकारण मी कधी केलं नाही आणि करणारही नाही, पण तुमच्यासारखाच एक सामान्य व्यक्ती म्हणून मी माझा विचार मांडतो आहे की अनेक वर्षांपासून ज्या लोकांना मतदान देऊन त्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राने निवडून दिलं, त्या पश्चिम महाराष्ट्राकडं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालं. दुष्काळी भागाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर त्या काळात म्हणजे माझं मी कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा साताऱ्याला परतलो त्यावेळेस मी जेव्हा त्या त्या काळातले जे कोण सगळे जे सत्तेत होते त्यांचे भाषणं ऐकल्यानंतर मला म्हणजे नवल वाटायचं, कारण ते असं भाषणात बोललं जायचं की आम्ही दगड जरी तिथं उभा केला आणि त्याला शेंदूर फासलं तरी देखील आम्ही काय काम नाही केलं तरी ते लोक त्यांना निवडून देतील. पण खऱ्या अर्थाने त्या काळात मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की कृष्णा खोरे जी सरकार महत्त्वाकांक्षी जो प्रकल्प आहे ती योजनेचं मांडणी मी मुंडे साहेबांकडं, आदरणीय मुंडे साहेबांकडनं मी केली. त्यावेळेस ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांनी मान्यता दिली आणि त्यामुळं आज जर तुम्ही संपूर्ण दुष्काळी भागाचं त्या भागात गेला तर दुष्काळी भाग आता राहिलेला नाही. किंबहुना आज त्या ठिकाणी जे ओसाड पडलेलं रखरख असं सगळं दिसायचं आज हिरवंगार आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि त्याचं संपूर्ण श्रेय म्हणण्यापेक्षा हे संपूर्ण जर ही योजना मार्गी लागली तर हे मुंडे साहेबांच्या आणि त्यावेळेसचं जे सरकार होतं, अटलजींचं सरकार होतं, त्यांच्या माध्यमातून हे सगळं झालं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.